私たち、国酒、売れんの。で、i 長、6歳の時に言うの旅。あんなに言う時は、時間、節できたし、進展者の話題で、やはり、一緒に始めた時間など。 মহারাষ্ট্র জিহার জিহার যায় সাতলা গেলো পুনেলা গেলো সোলাপুর জিহ্যাত গেলো জলগাঁ জিহ্যাত গে নাশিক জিহ্যাত গেলো অহমদনগর জিহ্যাত গে যাল গেলো ঔদলে গেলো पैलणीला गेलो आणि आज उभा एक होत झाली की शाह शास्त्र बोलून माझा घसा बसला पण घसा बसला आणखी काही हो आज देशाच्या समजतील जी स्थिती आहे त्याच्यामध्ये तुम्ही मी जागे झालो नाही अनेक संकटांना हे खर्च तोंड द्यावं लागेल आणि म्हणून मोदी हे देशाचे प्रधानमंत्री त्यांचं नक्की राजकारण प्रशासन काय आहे तुम्हाला सांगावं या हितीवर आपला देश हा सामान्य लोकांचा देश लोकांच्या समस्या सांगत आहे काय सांगत आहे माणूस असो शहराचा मध्यम वर्गी असो त्याला विचारे तुझ्या हुशे आश्चर्य काय पहिले उत्तर महागाईनं शासन गेले आधी महागाई तुम्ही तुम्हाची राज्याचं क्षेत्र आहे आणि त्यांचं आश्वासन काय होतं हे राज्य करते एकोणीसशे दोन हजार चौदा साली सत्तेवर आले दोन हजार चौदा ला म स्वागत असताना मोदी साहेबांनी सांगितलं की सध पन्नास टक्क्याने पन्नास पन्ना दिवसामध्ये मी कमी करतो आजकाल काय झालं जय साईंसी से सवेरा फिर पहले hoca एकटा से पहले से चली कवि करण शास्त्र से हमें 667 तक फिर से वाज्य हवा सुआना tutur. से फिर से वाज्य से 700 से 700 लाल ये का में से समझे से से योजना वातो फिर आणि महागाची ही झेड सामान्य माणसाला अधिक बसायला असते एक भाजप अनेकांच्या घरामध्ये आज गॅसचा सिलेंडर आहे काय किंमत होती मोदींनी दोन हजार चौदाला घरगुती गॅसच्या संबंधीची किंमत पन्नास टक्क्यांनी आणायची कौल केली साधे देव तत्त्व चित् रे एका स्टूडियो में आणि आज तो जावा आश्चर्य से दिस हे हर संजा 있어 सृयन देते जर लगे फ्यूचर से दरवाजे रीजन से दरवाजे सामान्य अंतस संसार आणि व्यवहार झाले हे दिस देव आवड पसंद आज इच्छावचनी साहिब いやたちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私ンちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私 सर्व दराचा अभ्यास आणि त्यांनी असा केभार दिला की हिंदुस्थानामध्ये सोळा मी जर घेतली तर त्याची सत्याऐंशी उदय ही लेखा होईल सत्त्याऐंशी टक्के चौदाचा उदय आज लेखा दिले आणि त्यांना सोळा टक्के रोजगार द्यायच्या उदय मोदी साहेबांनी दिला होता त्याच्यात काही त्यांच्या ठिकाणी केलं तर केला काय केलं सत्याचा गैरवापर सत्याचा गैरवापर कसा केला निर्गीवादान संकल्पाचा देशामध्ये झारखे नावाचे राज्य आदिवासींचे राज्य तिथे आदिवासी मुख्यमंत्री गैर आदिवासींच्या फॅशासाठी अखंड प्रयत्न करणार आहे आणि त्याच्या कामावर मदत केली नाही म्हणून त्यांनी ती का तुम्ही मोदींचा परिणाम काय झाला त्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला आज सुरू करून आवडतात मराठी उल्लेख सरकारने दिल्ली देशाची राजधानी दिल्लीचा मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल अरविंद केजरीवाल तीनदा मुख्यमंत्री आहेत त्यांचं वैशिष्ट्य İki çenem tam sarılıcak ya, derin sarılıcak. Ama gerçekten sarılıcak, gerçekten sarılıcak. Zaten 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 sarılıcak.

sen ad asektörün çaktığı, tam herkesin de, tamamen tam felciye gidiyoruz. Tam teneffüs ettiğimizde ne alacağız? Onlar, asaçal mı ne? Lokal seyirci öyle Az mülkü sen sen artık sen mülkü dönme sen ki sadece sadece vakti sen, çünkü bir sen insan, az ya da sadece fazlaya mı ancak sen sadece vazgeçer sen, sen ya ne diyeceğinde, o vazgeçme ne sen vazgeçme diyeceğinde, या दिल्लेचा संबंधी माझे अनेक वर्षाचे संबंध पद्मच्या भाषांचे होते आणि त्यांना साथी साथीजी शेतीजी त्यांनी उस्मानाला दाराशील हा दिल्ला विकासाच्या संदर्भात पुढे जेवा पाहिजे ही मनापासूनची इच्छा होती स्वढ्या दिली महत्वाचे अधिकार दिले आणि हे सगळं केल्याच्या नंतर आज मी सगळ्यापासून ऐकतोय तिथे कोणत्या पद्धतीने या जिल्ह्यामध्ये राजकारण चालू आहे आणि कोणत्या पद्धतीने ते निकास केला असे उमेदवार यांचं वाचन नाही तर यांचं मला राष्ट्रीय इथे असे चालायचा प्रस्ताव होता तो मान्य केला आणि त्या हॉस्पित नाही कुठं नव्या मुंबईला आज दाराशी जिल्ह्यामध्ये इथल्या गरीब पेशंटची गरीब मानवण्याची अत्यंत आवश्यकता असते असा असताना हॉस्पिटलची प्रधान मिळवली आणि ते नव्या मुंबईत नव्या आणि गरिबांच्यासाठी सरकारने दिलेली ही योजना आज नव्या मुंबईमध्ये एका विशिष्ट वर्गाच्यासाठी चालवली जाते त्याचा अर्थ ज्या धाराशिव जिल्ह्याने शक्ती दिली लोक केलं त्यांना न्याय द्यायचा नाही आणि न्याय द्यायचा ज्याचा कमी शाळ नाही अशा ठिकाणच्या लोकांना सुविधा देण्याच्या संबंधीचं काम त्या हॉस्पिटलच्या वासपत आज त्यांच्या ठिकाणी केलं त्यामुळे

और यह उच्च एक है न सादा खाओ सुन सामने है यह उच्च हो जाए अनेक दृष्टि ऐसी कही चयन सो हो जाए फिर से खुद से साधन नहीं है और यह उच्च है उच्च एक है उधर से नियोजित से दूसरी मसलन सत्ताना या संकल्प से इच्छा में इससे से उच्च होना है और फिर से अंत आ जाए शायद संघाच्या लोकांची साथ कधीही सोडणार नाही असं व्यवस्थित त्यांचा आहे अशा आज ओम प्रकाश राज्य निर्वासांना मोठा मतदान निर्णय करा एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि माझी जनसभ सोड करतो यानंतर अकरा होईल मी सर्वांना विनंती करतो की आभे आपण सर्वांनी उभे राहून सक्ष राष्ट्रगीताला सुरुवात करावी एक साथ राष्ट्रगीत सुरू करेगे दिनायक कर Good. Yeah. Yeah.